थर्टी फर्स्टची पार्टी आम्ही सर्व फॅमिली मिळूनच करतो. तुम्ही सुद्धा या पार्टीला घराचा पत्ता दादा सांगतोय. बाबा आणि विलासदा आमच्या घरातील मेन शेफ आहेत. पार्टी असली की तेच जेवण बनवतात. माझ्या आत्याच्या चिकन रेसिपीला तुम्ही भरभरून प्रेम दिल्याबद्दल thank you. आता तुम्हाला मी बाबांची रेसिपी सांगते. सर्वात आधी तेलामध्ये कांदा टोमॅटो परतून घेतलं त्यांची ग्रेव्ही होईपर्यंत. मग वाटण, मसाले आणि थोडंसं पाणी ॲड केल्यानंतर चिकन टाकलं. मग त्यावरती झाकण ठेवून झाकणावरती पाणी ठेवून शिजायला ठेवलं. आणि दुसरीकडे दादा चिकन भुजिंग करत होता. जसं चायनीज खायला गेल्यावरती चायनीज बनेपर्यंत टाइमपास खायला देतात, तसंच इथे चिकन शिजेपर्यंत कलेजी पेठा भाजून घेतल्यावरती तिखट मीठ टाकून मस्त खाऊन घेतलं. आणि या टेस्टला तर कसली तोडच नाही. चला, चिकन रेडी झालेलं आहे आणि इकडे भुजिंग सुद्धा रेडी झालेलं आहे. मग थंडी कितीही असो तरी थंडाशिवाय पार्टी आमची होतच नाही. आणि तुम्ही सुद्धा या थंडा पार्टीला आणि दादाने पत्ता सांगितलेलाच आहे, तर लवकरच या ना व्लॉग.